Hello guys, welcome to new vlog Anu and या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत.
Gayu.
सगळ्यांना गुड आफ्टरनून. तर मी पहिला ओळख करून देते. माझं खरं नाव अनुष्का, मला लाडाने बोलतात अनु. हिचं खरं नाव
गायू.
हिमांशी आणि हिला लाडाने बोलतात गायू.
हिमांशी.
तर आता आम्ही चाललेलो आहोत म्हणजे जेवण वगैरे शॉपिंगला. बाबासाहेब आंबेडकरांची जयंती येते त्याच्यामुळे. चला भेटूया.
रुको जरा, सबर करो.
हॅलो गाईज, तर आता आम्ही निघलेलो आहोत शॉपिंगला. तर परवा आहे चौदा फोर्टीन एप्रिल. तर आम्हाला आता कपडे घ्यायचे आहेत कारण की जयंती येते, म्हणजे आता परवाच आहे. तर आता आम्ही चाललेलो आहोत कपडे घ्यायला. तर बघा गाय कशी रेडी झालेली आहे, मी पण बघा रेडी झाले. चला तर तुम्हाला दाखवते मम्मी रेडी झालं का. मम्मी हे बघा, आता मम्मी पण रेडी झालेली आहे. मम्मी झाली रेडी?
मी रेडी आहे, पप्पाला रेडी कर.
तर गाईज हे बघा कसे मस्त मस्त टी शर्ट्स आहेत, सिग्नेचर्सचे पण आहेत. तर मला ह्याच्यामधले आवडलेले, पण मी दुसरे असे घेतले. हे बघा व्हाईटवाले असे टी शर्ट, त्याच्यावर असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चित्र. आणि इथे गायूला जीन्स बघत होतो. तर आता हे बघा मला टी शर्ट नाही आवडला हा, तर गायूला सगळेच आवडत होते.
तुला कोणता पाहिजे?
तर बघा आम्ही बघतोय, तर मला कुठलेच नव्हते आवडत. तर मम्मीला चांदीची अशी म्हणजे हे घेतली, काय बोलतात पायातला असं काय असतो ना ते घेतलं.
हे कितीला?
नंतरला मम्मीला ही आवडली,
ये पंद्रह सौ रुपये का.
हे काय हे
इतना? वो साढ़े आठ सौ रुपये का.
मग नंतरला ही आवडली.
कुठले घ्यायचे बोल?
हे हे मी बोलत होती ती घ्या, पण मम्मीने दुसरी घेतली.
हा.
मग पप्पाला मी अशीच बोलली की चैन घेऊ चला, पप्पा लगेच घेतली. माझं मेमध्ये पण बड्डे येतो आहे, तर त्याच्यामुळे पप्पाने मला गिफ्ट दिला आणि गायूला पण दिला गिफ्ट, चांदीची चैन.
तर गाईज हे बघा, ही प्लेनवाली होती, तर ही मला नाही आवडली, तर ही गायूला दिली. तर नंतरला मला अशी म्हणजे दुसरे दुसरे दाखवले ना, तर मला तर त्याच्यामधले आवडली एक. तर ही बघा एकदम प्लेन होती ही, मग ही गायूला दिली मी, मला नाही आवडली. हे बघा गायूला घालते.
मला घेतलं ना पायातलं.
चेन चांदीची चांगलं असते ते, चांदी चांदी चांगलं
हा, ते बोलतात लहान मुलांसाठी चांगलं चांदी गळ्यात.
तसं काय नाही पण
गायू इकडे बघू.
हे बघा गायूला पण मस्त वाटतंय.
अरे वा, मस्त. आवडली का तुला?
फालतू में दहा हजार फुकट गेले.
तर हे बघा एक वाली डिझाईन आहे आणि मम्मीला जोडवी म्हणजे ते हे बघा मला बघा अशी म्हणजे बॉक्सेसवाली घेतले. एकदम एकदम असं छोटा स्क्रू आहे त्याला, असं म्हणजे हाताला पण नाही, आप-, आपण असं छोट्या मुलांच्या हातात देतो ना तसं आहे स्क्रू एकदम छोटा. तर हे बघा तुम्हाला आवडली का माझी चेन, कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर तिचा कलर बघा जुन्या कलरचा आणि तिचा. तर आता मम्मीला टॉप्स घेतोय, तर मम्मीकडे टॉप्स नव्हते ना. तर हे बघा कसे वाटतात.
आज तो उन्होंने मना कर दिया, मैं थोड़ा काम भी पेंडिंग है शॉप का, कल निकलता हूँ मैं.
हे बघ कसे वाटतात.
हाँ, सनी के निकलते तो मैं कल ही निकलता हूँ ना.
म्हणजे खाली बनते
अरे उन्होंने तो मना ही कर दिया.
मम्मी पप्पाला विचारतो कुठले आवडतात.
कशी पण
तर बघा किती ऑप्शन्स होते मम्मीकडे, पण मम्मीला दुसरे आवडले, ते मी तुम्हाला दाखवेलच. नुसती मोबाईल बघते तिथं आल्यावर तरी पण मोबाईल. तर हे बघा माझी चैन. तर हे बघा मम्मीला हे वाले घेतले, तुम्हाला घरी गेल्यावरती सांगेल कुठले घेतलेत. तर गाईज आता आम्ही नाश्ता करायला आलो आहोत. तर आता मसाला डोसा घेतलाय, तर मस्त एकदम असं गरम होता. गाईला म्हणजे असं प्लेन डोसा पाहिजे होता, तर तिने प्लेन डोसा घेतला आणि मी पण प्लेन घेतला.
दीदी कर सुरुवात कर.
मस्त होता एकदम भारी, टेस्टी, सुपर टेस्टी. तुम्ही पण खावा त्या हॉटेलला. हे बघा गाय कसं खाते.
गायू
त्याला संपतच नव्हता. तर गाईज, आता आम्ही आलेलो आहोत. तर बाहेर खूप ऊन आहे. तर आता हे बघा, तुम्हाला कपडे दाखवतो. फ्रेश वगैरे झालोय. तर हा गायूचा टॉप, हा माझा टॉप आणि हे हा गायूला जयंती गायूचा टॉप मला खूप आवडला आहे. पण माझा पण भारीच आहे. हे बघा, हे बघा माझं मा तर उद्या तुम्हाला दिसेल कसा भारी वाटतो माझ्यावर लुक. तर ही जीन्स घेतले, माझ्याकडे असं कलर नव्हतं आणि ही वाली एक जीन्स घेतले. तर गायूच्याकडे पण असं कलर नव्हतं आणि ही एक जीन्स घेतले. तर उद्या तुम्हाला दिसेल आमचं लुक. तर एक सरप्राईज गिफ्ट पण पप्पांनी घेतलंय मम्मीला, ॲनिव्हर्सरी गिफ्ट. तर हे बघा काय घेतलेलं आहे. टन टन टन. तर तुम्हाला ॲनिव्हर्सरीचं ब्लॉग पण बघायला भेटेल. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा कपडे कसे आवडलेत. बाय.